तरंग हा राजा सांस्कृतिक कार्यक्रम जो आमच्या पोलीस कुटुंबाकरता घेतलेला आहे जे पोलीस कुटुंब चोवीस तास आमचे पोलीस काम करतात त्यामुळे कुटुंबासोबत त्यांना काही सुखाचे क्षण घालवता यावे याकरता हा अतिशय चांगला कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्याच निमित्ताने पुढे डीपीडीसीच्या अंतर्गत पोलिसांना एकोणचाळीस फोर व्हीलर्स आणि मोठ्या प्रमाणात टू व्हीलर्स अशा देण्यात आलेल्या आहेत एक मोठी फ्लीट ही या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे त्याच्यामुळे पोलिसिंग मध्ये गुणात्मक फायदा होईल वेळेची बचत होईल लवकरात लवकर पोलीस घटनास्थळी पोहोचू शकतील त्याचंही लोकार्पण या ठिकाणी अजित अजितदादा असतील त्याचप्रमाणे चंद्रकांत दादा असतील मुरली मोहळ असतील ते मिसाळ असतील आणि सगळे आमदार असतील याच्या उपस्थितीत आताच आम्ही केलेला आहे खूपच कोण करत वगैरे सोडून दिसतंय कारण की सीपी म्हणताय की कोणते आक्षेपार्ह विधान दिसत नाहीये तर तुमची नेमकी भूमिका काय असणार हे एक लक्षात ठेवा याच्यामध्ये शासनाची भूमिका नसते पोलिसांची भूमिका असते त्याच्यात कुठलाही एलिमेंट असेल पोलीस कारवाई करतील नसेल तर करणार नाही पोलीस याच्यावर योग्य कारवाई करतील